अजून हॅलो गाईज, good morning.
Halesh, Nimani, Techuche, Dayale, Tati,
कसं काय तुमचं जेवण झालं का? काय करताय तुम्ही? Good morning guys, welcome to our new vlog. आज जरा व्लॉग सुरू करायला उशीर झाला, कारण काल फिरून फिरून दमलो होतो आणि कालच्या शूटिंग पण भरपूर झालं त्या, तर एडिटिंगसाठी पण मला जरा वेळ लागला, त्यामुळे Vlogging चालू करायला मला वेळ लागला. आणि आता आम्ही जातोय प्लॉटवर. ॲक्च्युली मतलब म्हणजे काल त्याच्याबरोबर बोलून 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 मला थोडंसं हिंदी बोलण्याची सवय झाली. ते स्टील येत आहे प्लॉटवर, त्याच्यामुळे ते गाडी खाली करायची, त्यांना पैसे वगैरे द्यायचे, त्याच्यामुळं मी प्लॉटवर जाणार आहे आता. चला, मे बी प्रियांश पण उठलाय, भोर जायचं आहे म्हणून तो पण येईल सोबत. आणि आज आमच्या घरी पाहुणे आलेत, दाखवतो तुम्हाला. हे हिंदवीची मावशी आली, ही हिंदवी आणि ही हिंदवीची मावशी.
बाळांना कसं वाटत असतं माहिती का बाळासारखं.
आणि हिंदवी मावशी, मावशीचं लाज ना बघ.
हाय म्हण. हाय म्हण, हाय. नाही लाजत.
<laughs> हिंदवी, कोण आले?
माझं पिल्लं.
कोण आले रे? कोण? मावाले होय, मावाले.
माऊ.
प्रियांश म्हणतोय माझा फोटो काढायचा आहे आणि गोप्रो काढत होता माझ्या खिशातून. तर आता घ्या. हा प्रियांश, काय करायचं तुझा? काय करायचंय? कशा काढायचा फोटो? अशा अशा, हां हां काढा. हां, हॅलो गाईज, good morning.
Halesh, Nimani, Techuche, Dayale, Tati,
कसं काय तुमचं जेवण झालं का? काय करताय तुम्ही? काकी कचरा टाका गेली म्हणा.
Tadi दिली तू
हां खाली.
दिले
हां, तुम्ही जेवले का?
तुझले
हां, काय आता आपल्याला कुठं जायचंय?
बुला बोला आम्ही होते.
हां हां हां, असं धरा, असं. हां, आम्ही आता बोर चाललोय म्हणा.
बोलो.
हां, आम्ही आता बोर चाललोय म्हणा.
मी बुजाले
हां, कुठं चाललोय?
आला बा बाय.
बाहेर चाललोय.
बाय चालले.
हां, आणि आम्ही आता काय आणणार आहे आपण? आता आपण काय आणणार आहे सांग? आईस्क्रीम आणणार म्हणा आम्ही.
आले हो.
हां, किती आणणार? गोप्रोवरच राहिला होता विसरून आणि मी खाली आता प्रियांशला खाली सोडून आलो. त्याला म्हणलं गाडी कशी जाऊन थांब, मी आलोच गोप्रो घेऊन असं पळत सांग. चला चला, नाही तर प्रियांश गाडी चालू करायचा, माझ्या अगोदर पोहोचायचं प्लॉटवर. प्रियांश कुठे आहे? थांबला गाडी गाडी कशी?
स्टेल खाली करून घ्यायचं आणि यांना बिल करायचं आणि जायचं. प्रियांश हो खो खो फोटो काढतो तुझ्या इकडे जाऊ नको तिकडं. येता येता आईस्क्रीम आणली, असली बाहेर लागते टेस्ट. प्रियांश कशी आईस्क्रीम? छान आहे, छान आहे ना?
छान
प्रियांश आईस्क्रीम बघा, एकदम भारी टेस्ट आहे.
नाही असं नाही, असं नाही.
चला आता आईस्क्रीम खाऊन झाली मस्तपैकी. आता जेवायचं आहे आम्हाला टकाटकमध्ये.
ते कसं बोलतात ते खात होता दुसरं खाली बसले.
त्याच्यामध्ये आम्हाला काय आज जेवायला काय केलं भाजी? सांबर, सांबर, चपाती, भात आणि सांबराचंच वरण.
सांबर केले.
आज पूर्ण साऊथ इंडियन डिश आहे आमची. सांबर, चिवडा, चपाती, ही चपातीच आहे. आणि <laughs> पिल्या खायचं का तुला? असं कापतो, मोठं घेतो. <laughs> आता सापाच्या जिभेसारखे झालं बरं का असं. बस झालं. चला गाईज, संध्याकाळचं आता जवळपास 10 वाजल्यात आणि ड्युटीला जायचं आहे. डबा वगैरे पॅक झाला आहे, मी एक अर्ध्या तासात निघणार आहे. तर आपण आजचा व्लॉग इथेच एंड करू आणि लवकरच भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर.